जत शहरात सामाजिक कार्यकर्ते सुशील कांबळे यांच्या दणक्याने जत नगर परीषदेला आली जाग, स्वच्छता मोहीम केली सुरू. जत येथील सामाजिक कार्यकर्ते माननीय सुशील कांबळे यांनी गेल्या अनेक वर्षापासून जत शहरातील अस्वच्छतेच्या बाबतीत जोरदार नारा उचललेला आहे. कालच त्यांनी जत शहरात मोठ्या प्रमाणात अस्वच्छता आहे, त्यामुळे नगरपालिकेला कुलूप ठोकू असा गर्भित इशारा दिल्यानंतर आज सकाळी जत नगर परिषदेच्या सर्व कर्मचाऱ्यांना जाग आली असून सकाळी 8 वाजताच हे कर्मचारी स्वच्छतेच्या मोहिमेला सुरुवात केली आहे. जत शहरामध्ये गेल्या जवळजवळ 6 ते 7 महिन्यापासून अस्वच्छता मोठ्या प्रमाणात आहे. 10-10 ते 12-12 दिवस घंटागाडी येत नाही, घंटागाडीच्या कर्मचाऱ्यांना पगार दिला जात नाही. त्यामुळे जत नगर परिषदेचा कारभार हा अनागोंदी कारभार सुरू झालेला आहे. जत नगर परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांचे याकडे मोठ्या प्रमाणात दुर्लक्ष होत आहे. नागरिक विचारल्यानंतर निवडणुकीच्या कामात आम्ही व्यस्त असल्याचे सांगून जो मूळ नागरिकांचं आरोग्य आहे ते आरोग्य धोक्यात आले आहे. त्यामुळे याकडे जिल्हाधिकाऱ्यांनी लक्ष देण्याची मागणी सामाजिक कार्यकर्ते सुशील कांबळे यांनी केली होती. येत्या 2 दिवसात जर स्वच्छता मोहीम न राबवल्यास नगरपालिकेलाच कुलूप ठोकू असा गर्भित इशारा त्यांनी दिला होता. याची गंभीर दखल घेत आज कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी स्वच्छता मोहीम सुरू केली.
नमस्कार, मी सुशील कांबळे. प्रथम सर्व महापुरुषांना माझे वंदन. काल आपण दिलेल्या निवेदनावरनं शिवसाहेबांनी व आमचे आरोग्य खात्याचे पावसकर साहेब ह्या दोघांनी लगेच तुर्तास त्याची दखल घेऊन आज स्वच्छता अभियान राबवले. पूर्ण शहरामध्ये सगळी साफसफाई चालू झालेली आहे आणि अत्यंत युद्ध पातळीवर आणि चांगल्या पद्धतीनं स्वच्छता ही राबवली म्हणजे राबवायला लागलेत. त्याच्याबद्दल नगरपालिकेचे आपले सीओ साहेब असतील किंवा आरोग्य खात्याचे पावसकर साहेब असतील आणि आपली जी ही नगरपालिकेचे कर्मचारी बांधव आहेत यांचं सगळ्यांचं मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.